भिवंडी कृषि उत्पन्न बाजार समिति के उपसभापति व गुंदौली ग्राम पंचायत के माजी सरपंच सम्मानीय श्री मनीष जी म्हात्रे व म्हात्रे परिवारों ने हर वर्ष की तरह इस वर्ष भी अपने निवास स्थान भिवंडी तालुका के गुंदौली गांव में दस दिवसीय गणपति बप्पा को विराजमान करके बड़े आदर व श्रद्धा के साथ पूजा अर्चना करते हुए सभी देशवासियों को गणेश उत्सव की शुभकामनाएं दी तथा गणपति बप्पा से सुख समृद्धि की प्रार्थना की।
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
नमस्करोमि ध्यायाम चिंतयामि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सत्यनारायण भगवान की जय. पाण्यात बोट बुडवा, डोळ्याला पाणी लावायचंय दोन्ही. ईशदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेव मणिभ्यो नमो नमः.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगल.
बोला गणपती बाप्पा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाने गणेशोत्सव साजरा होत आहे. तसेच आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती म्हात्रे साहेब यांच्याकडे सुद्धा आज बाप्पा विराजमान झालेले आहेत. खरंच आम्हाला सर्वांना या तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना गणपती बाप्पांकडून आशीर्वाद मिळून आणि अं, या वर्षीची जी अं, पीक वगैरे भरपूर प्रमाणात येतील अशी आम- ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो.
गणेश भक्तांना विशेष अशा शुभेच्छा आहेत. दरवर्षी हा जो सण येतो तो अतिशय हर्षोल्लास, उल्हासाचा आणि आनंदाचा असा पर्वादायक क्षण आहे. संपूर्ण सर्व सनातनी, सर्व हिंदू धर्मियांचा हा अतिशय श्रद्धेचा असा सण आहे, सण त्योहार आहे, ज्याची वर्ष प्रत्येक वर्षी आपण आतुरतेने वाट बघत असतो. आणि आत्ता बाप्पाला निरोप द्यायची पण वेळ आलेली आहे. खूप खूप सर्वांना शुभेच्छा आहेत. आपल्या भिवंडीचे सन्माननीय लाडके खासदार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांच्याकडूनही सर्वांना या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.